ही श्रावण स्पेशल आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मुळा कोशिंबिरी. मुळा आणि हे गाजर मिक्स वापरणार आहे. आपल्या संस्कृतीमध्ये श्रावण महिन्यामध्ये हा मुळ्याला खूप महत्त्व आहे आणि सोमवारला हा मुळा आपल्या ताटात जर नसेल तर आपल्या सोमवारला काही महत्त्व नाही. जर कोणाला म्हणजे मुळा आवडत नसेल किंवा मुळ्याचा वास येतो त्यामुळे तो आवडत नाही, तर ही कोशिंबीर ट्राय करून बघा आणि नक्की तुम्हाला मुळा आवडायला लागेल. मुळा आणि गाजर ही कोशिंबीर आपण बनवणार आहोत. चला तर हा मुळा आपण कट करून घेऊयात. सगळ्यात अगोदर हे मुळ्यावरचं असं साल्ट काढून घ्यायचं, म्हणजे हा मुळा आपल्याला पांढरा शुभ्र बनवायचा आहे आणि नंतर हा कट करायचा. हे पहा किती सोपी पद्धत आहे आणि फास्ट हा मुळा खूप पांढरा शुभ्र पण होत आहे, पाहू शकता. हा मी कट करून एवढा छोटे काप बनवते याचे. हा मुळा आपण कट करून घेऊयात. आतून असे दोन भाग करायचे आणि कट करून घ्यायचा. आता हे गाजर, गाजरवरचं पण असं साल्ट काढून घ्यायचं आपण आणि हे गाजर कट करून घ्यायचं. खूप हलक्या हाताने असं वरती करायचं म्हणजे हे पूर्ण साल निघून जाईल. आता हे गाजर कट करून घेऊयात. हे गाजर कट करून घ्यायचं आहे. हा मुळा आणि गाजर कट करून झालेला आहे आपलं. आपण कोशिंबीर तयार करूयात. हा मुळा घ्यायचा आणि गाजर पण मिक्स करायला घ्यायचं. वा, कलर काही सुंदर दिसत आहे आपला गाजर आणि मुळा, पाहू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ, यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि यामध्येच दही घालायचे.
हे छान मिक्स करून घ्यायचं. आता यावरती तडका द्यायचा आहे आपल्याला. जिरे मोहरीचा तडका देऊयात आपण. हा तडका पॅन ठेवून यात तेल घातलेलं आहे. यात थोडीशी मोहरी आणि जिरं, ही आपण मिरची कट करून घेतलेली आहे. हा आपला तडका तयार झालेला आहे. आता हा आपण कोशिंबिरीमध्ये घालूयात. गॅस ऑफ करते मी. हा कोशिंबीरीमध्ये तडका घालूयात. हे मिक्स करून घ्यायचं. खूप सुंदर अशी कोशिंबीरी झालेली आहे आपली. यामध्ये मुळ्याचा बिलकुल वास येणार नाही. यावरून थोडीशी कोथिंबीर घालूयात. ही आपली कोशिंबिरी तयार झालेली आहे.